किंवा बूट काढत असते पहिले टी शर्ट, बूट राहिलं आणि टी शर्ट काढायला लागले. काय
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
काय विशेषच वाटते मला. हो का, टी शर्ट काढायला किती वेळ लागते बघा त्यांना. हा वार वा, घाम तर दिसतच नाही. आणि hello guys, good morning, welcome to my new blog.
ये घे, ये चल ये. बाहेर ठेवला गडूला माझ्या. ये तसंच पाहिजे, असंच टाकलं पाहिजे बाहेर. आगाऊपणा करताय ना, असंच बाहेर ठेवलं पाहिजे.
काय जा फिर, जा फिरून ये, जा जा फिरून ये की.
का फाटले का?
हं?
काय झालं?
अगं बापरे. चला फिरवून आणलेलं आहे, आता आंघोळ करूया आणि मग भेटू तुम्हाला मस्तपैकी. अगं बापरे, अरे हा
काय झालं? कशा पाय बाहेर ठेवलं?
कोण विवे, मी तर सांगते तुला माझ्या.
चला चल ये चल.
चला चला. काय हो हो हो, नाही सोडत नाही. चला या या या. हम्म पाणी आणि शिंगिंग लगेच लगेच शिंगिंग बघा, शिंगिंग माझी अगं. हो हो आ का त्यांच्या बायला तुझ्या सकाळ सकाळचं काही खेळायचं आहे का नुसतं? नाही, ड्युटीला कोण जायचं आपल्या ड्युटीला? तू जा जाणार का? कर की तेवढं काम माझं. विचार माझं, माझी पाठच सोडा ना गडे. हा ना, शिंगिंग शिंगिंग नुसतं तू. हा काय त्याच्या बायला, असं आहे गाड्याचं काम. अरे
धर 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 धर.
पट्टा घेऊन गेला माकड तोंडीचा. अरे बापरे, नाही नाही सोडा सोडा,
चल चला ये ये ये.
चला चला. हा गप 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 गप, काय नाही काय नाही काय नाही, चला चलो आंघोळी करू दे, फ्रेश होते.
धर हो, हो की धर, ही धर हो.
हे लिंबू देते
मग ही बेल्ट काढून ये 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 ये.
त्याला माहित आहे. असं तिथं राहू दे, राहू दे तिथं. चलो
चला.
आता आंघोळ करून फ्रेश झालेलं आहे. आमचे आसनाची वेळ वेळ झालेली आहे आसनाची. निवांत चार पाय वर करू माकड तोंडी. अजून पप्पा व्यायामवरून आले नाही. हो झोप झोप झोप, तुला कोण नाही बोलत, मी नाही बोललो तुझ्याबद्दल. अगं बापरे, पडशील. तसंच पडला पडला बघा कसा, थोडा अजून हल्ला की पडशील खाली. हा हा अगं बापरे, हा हा आशीर्वाद आशीर्वाद र नाही नाही म्हणून तेव्हा माकड तोंडी याला. चला मम्मीचं काय चाललंय बघूया. मम्मीचं नेहमीप्रमाणे आज जेवणाची तयारी चालू आहे. चहा पिऊया. नाश्त्याला आज स्पेशल दिसतंय, जेवायलाही आज स्पेशल दिसतंय, काय तर तळीव दिसतंय. चला खाऊ, काय काय बनवते स्पेशल. चलो चहा पिऊ आणि मग भेटू. आता जरा आपल्या ब्लॅक परीला पुसूया, जरा चकचकीत करू ब्लॅक परी को, आणि भेटूया परत. वारा जरा सुटलेला आहे मस्तपैकी. अरे बापरे, इथं आमचा ब्लॅक गॉडझिला बसलेला आहे. ब्लॅक गॉडझिला सेम गॉडझिलागत दिसतोय हो चेहरा त्याचा, डोळं, नाक, तोंड. किंग ऑफ मॉन्स्टर, काळा ठकनिया. हा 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 हा. बस बस गारव्याला बसलाय काळा. कुठं आज ऊन नाही वाटतं, कालच्यासारखा मोसम नाही आहे पावसाळ्याचा. चला पुसू गाडी, मग भेटू. व्यायामावरनं साहेब आलेले आहेत. अगं बापरे, नाही बघ्याच वे वेगळ्या मूडमध्ये बघ्या जरा. पुसावले जरा चकचकीत करूया, बसूया, चला पटकन करूया. पप्पांच्या नादाला लावून काय उपयोग नाही. इथंच आहे तरी बूट काढत असते पहिले टी शर्ट,
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
बूट राहिला आणि टी शर्ट काढायला लागला. काय विशेषच वाटते मला. हो का, टी शर्ट काढायला किती वेळ लागते बघा त्यांना. हा
व्यायामामुळे चिटकलेलं असते, आत गेलं का जास्त हे.
वार वा, घाम तर दिसतच नाही. आणि
हा
घाम
हां, चिकटलं असल्या वयात काय घाम येते?
मग मग चिटकला कसा घाम नाही.
हा.
घड्याळ बिडाळ एकदम गोल्डन घालून नाही जाणार. तिथं व्यायामला जाताय का शायनिंग मारा जाताय?
अरे राम.
आत्ता बोट काढायला. हे असं म्हणायचं कारण कसं आहे माहिती आहे का, आम्ही जेव्हा आमचं कॉलेज असताना आम्ही पण व्यायामला जात होतो, बूट आम्ही घालत होतो, लोअर घालत होतो, तेव्हा पप्पा म्हणत होता व्यायामला जात आहे का शायनिंग मारा जात आहे. आज ही उलट वेळ आलेली आहे. आज मी विचारतोय पप्पांना की व्यायामला जाताय का शायनिंग मारा जाताय? वा वा आता काय बोलणार नाही तो, कारण माहिती आहे आपण कुठं तो चुकलोय.
चुकत नसतो
हा
मी, कधी चुकत नसतो.
दिसला मला, दररोजच दिसते.
असं आहे.
बघो इकडे, खमान.
यात पण टाकली
पाण्यात पडलं का? शी, पाण्यात पडलं बघ. हा हे जरा गॉडजेल आमच्या. शिपड बघा कशा हलते, शिपड बघा कशा हलते, आता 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 शिपड बघा कशा हलत्या, शिपड कशा हलते. चला येऊ. झालं का नाही अजून?
अंडी घेऊन ये आता संध्याकाळी.
झाले सगळं.
बर झालं का?
कशा
ओके चला
हां, आणि लवकर या, जेवायला यायला इकडं.
बाय. चला जाऊया पटकन आणि येऊ चटकन, आल्यावर भेटू. काय करतेस?
कांदा, लिंबू.
बर
काय असं एवढं कांदा आणि पण अंडा पॉप मग चालला इथं.
आज चकली.
आता अंडा पॉप म्हणल्यानंतर बोल तुझा कसला अंडा पॉप आहे.
हा, म्हणतात हो काय
अंडा पॉप बनवायचं काय?
ये बघा.
नाही घेतला होता एकदा आम्ही.
हा
चंद्रमामा आलता तेव्हा.
हम्म. चला आता आलेलो आहे, अशा तऱ्हेने फ्रेश झालेलं आहे. आता जेऊया. सोंड्या बसलेला आहे बाहेरच.
कुठं?
सोंड्या उठलेला आहे.
आहे.
सोंड्या उठलोय, सोंड्या उठतोय. अगं बापरे, पळत आलाय.
ही पिशवी इथं कशाला आणलाय? माझा रुमाल तिथं राहिला होता काल. नॅपकिन.
सगळं तसंच ओपनच.
काय ओपन?
मग सगळंच.
काय ओपन ठेवलं सगळं म्हणजे काय?
आता विचारा काय काय कोण मग.
साखर आणि ते. हा बरोबर. पावसामुळे गडबड झालो ना, काय काय करणार, पर्याय नाही.
चला भुका लागल्या साहेबांना, साहेबांना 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 भुका लागल्यात. होय का?
ओपन काय करू?
जेऊया चला. आज आहे कारल्याची भाजी, चकोली स्पेशल, चपाती, भात आणि त्यात काय
आमरस नाही आणला.
आम्रखंड.
आमरस स्पेशल, इथं काकडी स्पेशल, दररोजचीच स्पेशल, कांदा आणि लिंबू.
आम्रखंड हवा. ते काय हे नेहमीच आहे. ह्याचं काय, ते काय आपलं नेहमीच आहे.
जोरात काय तर करतोय, जोर बघा काय तर करतोय. जोर जोर माकड तोंडे. काय काय हा काय करतोय? चला व्लॉगला संपूया, संपूया व्लॉगला. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय करा, बाय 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 कर की, बाय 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 कर, बाय. नाही चला एडिटिंग करू मस्त झोप गरज त्यात, पण पाऊस पडला नाही, काय करायचं. चलो बाय.